परच आणि आम्ही आज आपण पाहिलं, विधानसभेमध्ये या काळेवाडीकरांनी मला भरभरून प्रेम दिलं, भरभरून मतं दिली आणि भरभरून आशीर्वाद दिला आहे आणि त्या आशीर्वादाच्या उतराईमध्येच इथला विकास आम्हाला करायचा आहे. आणि यावेळेस पण येणाऱ्या 15 तारखेला आम्हा सर्व कार्यकर्त्यांना विश्वास आहे की काळेवाडीकर यावेळेस पण पुन्हा एकदा चारीच्या चारी कमळ या चिन्हाच्या अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करतील आणि काळेवाडीचा जो काही विकास करायचा आहे, आपण जे दुर्लक्षित काळेवाडी आहे ती निश्चितच येणाऱ्या 5 वर्षामध्ये हा काळेवाडीचा बदल आपल्याला दिसून परच. आणि आम्ही आज आपण पाहिलं, विधानसभेमध्ये या काळेवाडीकरांनी मला भरभरून प्रेम दिलं, भरभरून मतं दिली आणि भरभरून आशीर्वाद दिला आहे आणि त्या आशीर्वादाच्या उतराईमध्येच इथला विकास आम्हाला करायचा आहे. आणि यावेळेस पण येणाऱ्या 15 तारखेला आम्हा सर्व कार्यकर्त्यांना विश्वास आहे की काळेवाडीकर यावेळेस पण पुन्हा एकदा चारीच्या चारी कमळ या चिन्हाच्या अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करतील आणि काळेवाडीचा जो काही विकास करायचा आहे, आपण जे दुर्लक्षित काळेवाडी आहे ती निश्चितच येणाऱ्या 5 वर्षामध्ये हा काळेवाडीचा बदल आपल्याला दिसून.